नमस्कार, आता आपण उपस्थित आहोत विरार पश्चिमेला. माझ्या मागे आपण पाहू शकता ही जी दिव्य अशी रोषणाई करण्यात आलेली आहे वसई विरार महानगरपालिकेच्या मुख्यालयाच्या रस्त्यावर करण्यात आलेली आहे. उद्या 15 ऑगस्ट आहे, आज 14 ऑगस्ट आहे. उद्या 15 ऑगस्ट आपण देशाचा 77वा जो आहे तो स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात येणार आहे. संपूर्ण देशभरामध्ये हा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात येणार आहे आणि वसई विरारमध्येही अलगच लेवलची रोषणाई आपण पाहू शकतो. जसं आपण पाहिलं तर ह्या बाजूला आपण जर बघू शकता तर पूर्ण रस्त्याभरात वसई असो, विरार, नालासोपारा, सर्व मेन रोड्स जे आहेत, जे सर्व मुख्य रस्ते आहेत त्या ठिकाणी अशा खांबांना तिरंगी रंगाची रोषणाई करण्यात आलेली आहे. आणि मुख्यालयाच्या अगदी समोर आपण पाहू शकतो किती मोठ्या प्रमाणात जे आहेत हे असे झाडांना सजवण्यात आलेलं आहे, रोषणाई करण्यात आलेली आहे, ज्यामुळे जे आहे नागरिकांना एक आनंदाचं वातावरण, उत्साहाचं वातावरण इथे पाहू शकतो. जे आहे ती तयारी झालेली आहे. उद्याच्या दिवशी या ठिकाणी विविध उद्घाटनं होणार आहेत, आमदार या ठिकाणी येणार आहेत, त्यामुळे सगळी तयारी जी आहे ती सुरू झालेली आहे. यापूर्वी अनेक वर्ष आपलं मुख्यालय जे होतं विरार पूर्वेला होतं, जिथे व्यवस्थितरित्या जागा नव्हती, त्यामुळे कुठेतरी अडचणी येत होत्या. परंतु आता इतकं सोयीस्कर झालेलं आहे नागरिकांसाठी. इथे ज्या इतक्या सोयीस्कर जागेवरती, इतक्या पसरलेल्या या मोठ्या अशा जागेवरती आपलं हे भव्य दिव्य असं महानगरपालिका आहे. त्या ठिकाणी महानगरपालिकेला पण जर आपण पाहिलं तर किती मस्त अशी तिरंगाईची जी आहे ती रोषणाई करण्यात आलेली आहे. त्यानंतर रस्त्याला इतकी चांगली रोषणाई करण्यात आलेली आहे. इतकी चांगली जागा मिळाल्यानंतर मुख्यालयामध्ये हा पहिलाच स्वातंत्र्य दिन जो आहे तो साजरा होत आहे आणि त्यामध्येच आमदार या ठिकाणी येणार आहेत, मोठमोठे नेते येणार आहेत, त्यांच्या बसण्यासाठी बंदोबस्तही केलेला आहे. या ठिकाणी टेंट लावण्यात आलेले आहेत, सर्व तयारी झालेली आहे, ॲम्ब्युलन्सची तयारी आहे. त्यानंतर इथे जे आहे ते स्वच्छता सुरू आहे, रस्त्याची स्वच्छता देखील करण्यात आलेली आहे. आतापर्यंत या रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात हजारोच्या नागरिक आपण पाहू शकता, माझ्या मागे हजारोच्या नागरिकांनी इथे जे आहे ते फोटोशूट करण्यास सुरुवात केली आहे, कारण अशी रोषणाई जी आहे ती यापूर्वी झाली नव्हती वसई विरारमध्ये आणि ही रोषणाई जी आहे ती स्वातंत्र्य दिनानिमित्त केली गेलेली आहे. खरंच हा एक उत्सव म्हणून वसई विरारमध्ये साजरा होणारा इतका मोठा दिव्य असा उत्सव म्हणून या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. पाहूया एकदा या संपूर्ण रोषणाईची एक झलक.